नमस्कार, मी किशोर किरवे, भरारी पथक लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला आलेला आहे. अशातच आपण महाड शहरामध्ये महाड नगर परिषदेची निवडणूक प्रचाराची रणधुमाली ही अगदी अंतिम टप्प्यात आहे. महाड शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधले उमेदवार SiddheshPatekar यांच्याबरोबर आपण आहोत. तर सिद्धेशजी, आपण दुसऱ्यांदा या निवडणुकीला सामोरे जातात आणि ही लढत जी होत आहे ती मुख्यतः महायुतीमध्येच होत आहे. मुख्य लढत ही महायुतीमध्येच आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवत आहात आणि प्रतिस्पर्धी म्हणून खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात आहेत. तर नेमकं आपल्या पुढे काय आव्हान असणार आहे?
नाही, मुळातच आव्हान असं म्हणताना येणार नाही, कारण का आम्ही ज्या मुद्द्यांवर आज निवडणुकीला सामोरं जातोय ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही कामाने सामोरं जातोय. जी विकास कामं आमच्या मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून या महाड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे, त्या याने आम्ही सामोरं जातोय निवडणुकीला. त्यामुळे आम्हाला नाही वाटत की या निवडणुकीमध्ये फार मोठं असं आव्हान आम्हाला असेल.
विरोधकांकडून असाही प्रचार केला जातोय की 350 कोटी रुपयांचा निधी मंत्री भरत गोगावले यांच्या माध्यमातून आणला गेलेला आहे, परंतु विकास कामे अद्याप पूर्ण झालेली नाहीत किंवा करण्यात आलेली नाहीत. त्या आरोपांचं आपण खंडन कशा प्रकारे कराल?
तर खंडन एकाच प्रकारे होऊ शकतं, त्यांनी यावं, आम्ही त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन दाखवायला तयार आहोत की हे हे काम चालू आहे, हे पाण्याचं लाईनचं काम चालू आहे, हे रस्त्यांचं काम चालू आहे, ह्याच्यातलं हे बघा हे एवढे पूर्ण झाले, हे इथपर्यंत आलेले आहेत, हे गटर्स झालेले आहेत, हे रस्ते झालेले आहेत, हे तलाव सुशोभीकरण झालेले आहेत, हे आपल्या गांधारी ब्रिजचं काम चालू आहे. आता काय झालंय माहिती का साहेब, मुळातच त्यांच्याकडं विकासाचा एकही मुद्दा नसल्यामुळे, पण त्यांनी गेले 25 वर्ष त्या ठिकाणी सत्ता उपभोगून सुद्धा एकही विकासाचा मुद्दा नसताना त्यांच्याकडे दुसरं बोलायला आहे काय, त्यामुळे ते त्याच पद्धतीने बोलणार. पण आमची तयारी आहे, त्यांनी कधीही सांगावं, आम्ही देखील त्या ठिकाणी येऊन त्यांना दाखवायला तयार आहोत की हे हे आमच्या मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून सुरू असलेली कामं, ही पूर्ण झालेली कामं.
हा, SiddheshPatekar म्हणजे महाड शहरामध्ये एक आता एक 5 वर्षामध्ये एक मदतीसाठी धावणारा म्हणून एक नाव चर्चेत असणारं आपलं नाव आहे आणि या प्रभागामध्ये देखील आपलं चांगल्या प्रकारचं एक काम असल्याचं पाहावयास मिळत आहे. तर नेमकी या महाड शहरातील जनतेला आपण नेमकं काय आश्वासन द्याल?
तर मुळातच मी मगाशी काही यांना सांगताना सांगितलं की आमचे जे स्वर्गीय नेते आहेत सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, यांनी जो काही आम्हाला एक शब्द सांगितलेला आहे, तो कानमंत्र आम्हाला दिलेला आहे की पक्षाचं काम करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण यामध्ये आम्ही सातत्याने सगळी मंडळी काम करतो. पण मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मंत्री भरत गोगावले साहेब ज्या पद्धतीने काम करत आहेत त्याच्यामध्ये ते 100% समाजकारणाच्या दिशेने ते ज्या पद्धतीने काम करतायत त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी काम करत आहे. म्हणून आम्हाला देखील ती सवय झालेली आहे, 100% आम्ही समाजकारणी झालेलो आहे. आता राहता राहिला प्रश्न, निवडणूक आल्यात, निवडणूक लढणं म्हणजे राजकारण आलं, त्यामुळे ठीक आहे, तो त्याच्यातला भाग सोडला तरी आम्हाला साहेबांनी या ठिकाणी लावून दिलेलं एक काम आहे की कुठलीही वेळकाळ असो ती कुठल्याही कामाकरता बघायची नाही, प्रत्येकाला प्रत्येकाच्या मदतीला धावून जायचंय. मग साहेबांनी जी काही मला महत्त्वाचं एक पद दिलं, फार मोठं मला आनंद झाला. ग्रामीण रुग्णालयातील सदस्यत्व, रुग्ण कल्याण समितीचं सदस्यत्व मला त्या ठिकाणी दिलं. खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून माझी या रुग्णसेवेमध्ये मला काम करताना आलं आणि आज निश्चितपणे मला आनंद होतोय की माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून रुग्णसेवेमध्ये काही ना काहीतरी भरीव अशी कामगिरी माझ्याकडनं परमेश्वर करून घेतोय. पण मग त्याच्यामध्ये मला मंत्री भरत गोगावले साहेबांचा देखील आभार मानावं लागेल, विकास गोगावलेंचा देखील आभार मानावं लागेल, कारण का त्यांनी ही जबाबदारी मला दिल्यामुळे मी या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि साहेबांनी सांगितल्यानुसारच आम्ही दिवस नाही बघत, रात्र नाही बघत, वेळ न बघता, काळ न बघता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाच्या मदतीला धावून जाण्याचं आम्ही निश्चितपणे काम करतो.
महाड शहरामध्ये आजही काही शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, पाणी टंचाईच्या बाबतीमधला विषय असेल, तर या संदर्भामध्ये आजही काही गोष्टी प्रलंबित आहेत. मग त्या आपण नेमकं कशा प्रकारे मार्गी लावणार?
आता निश्चितपणे आपण अतिशय चांगला प्रश्न केला. आरोग्याच्या बाबतीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या या महाड शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठं असं हॉस्पिटल नव्हतं, पण मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे मंत्री भरत गोगावले साहेबांची दूरदृष्टी आणि त्याच्यातून त्यांनी केलेलं ह्या 100 बेडच्या हॉस्पिटलचं काम हे देखील आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जोरात सुरू आहे. लवकरच ते पूर्णत्वास देखील जाईल. त्याचबरोबर महाड शहराच्या पाणी टंचाई करता देखील फार मोठं काम मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी उभं घातलेलं आहे. ते देखील काम सुरू आहे, ते देखील लवकरात लवकर पूर्णत्वास जाईल. मग वेगवेगळी धरणं असतील, त्यांचं देखील आजपर्यंत महाड शहरामध्ये सोर्स वाढवण्याचं काम या ठिकाणी सत्ता उपभोगणाऱ्यांनी कधीच केलं नव्हतं. ज्यावेळेला कोल कोतेरीचं धरण या ठिकाणी सुरू होणार आहे, नगरपालिकेला त्याच्यातलं सगळं पाणी मिळणार आहे. निश्चितपणे मला या विषयावर काम करत असताना फार आनंद होतो की येणाऱ्या 50-60 वर्षापर्यंत देखील कितीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वस्ती वाढली तरी देखील पाणी टंचाई होणार नाही, असं काम मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी होतं. महाड शहरातल्या ज्या काही नगरपालिकेच्या 6 शाळा आहेत त्यांचा देखील चेहरा मोहरा बदलण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे.
गेली 20 वर्ष कैलासवासी स्वर्गीय माजी आमदार माणिकराव जगताप यांची या नगरपंचायतीवरती सत्ता होती. आज त्यांच्या पश्चात त्यांच्या कन्या स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वाखाली या नगरपंचायतीच्या निवडणुका लढवल्या जात आहेत. तर याकडे आपण नेमकं कोणत्या दृष्टीने पाहाल?
स्वर्गीय आदरणीय माणिकरावजी जगताप यांची निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीचं काम आणि कार्य त्यांच्या माध्यमातून ते करत होते. पण सांगावं असं या ठिकाणी वाटतंय, पण त्यांनी कधी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात कधीच मोठ्या प्रमाणात बदलाबदल केली नाही. त्यांच्या बाबतीतला असणारा एक विश्वास वेगळा होता. पण आज निश्चितपणे महाडकर नागरिकांना कळून चुकलेलं आहे की काही वैयक्तिक स्वार्थापोटी जे काही जगताप कुटुंब आहे ते आज प्रत्येक पक्षातून वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये स्थलांतर करत आहे. आणि हे महाडकरांसाठी नाही, हे वैयक्तिक स्वार्थापोटी हे स्थलांतर चाललेलं आहे. आणि म्हणून महाडकर जनतेने ठरवलेलं आहे की आपल्याला दूरदृष्टी असणारा एकमेव नेता ते म्हणजे आदरणीय सन्माननीय भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे विकास शेठ गोगावले यांच्या नेतृत्वावरच आपल्याला विश्वास ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरील धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून महाडकर जनता मतरूपी त्या ठिकाणी आशीर्वाद या 21च्या 21 उमेदवारांना शिवसेनेच्या देतील, हा देखील आत्मविश्वास या ठिकाणी मला वाटतो.
आपल्यावरती फक्त प्रभागाची जबाबदारी नसून शहराची देखील जबाबदारी, कारण आपण संपर्क प्रमुख आहात.
तर आपल्या पक्षाच्या माध्यमातून लढवण्यात येणारे जे काही निवडणूक आहेत त्यातील उमेदवार आहेत, तर 21 पैकी आपल्या 20 पैकी किती नगरसेवक आपले निवडून येतील?
निश्चितपणे जे काही काम आज महाड शहरामध्ये महाड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये मंत्री भरत गोगावले साहेब असतील, विकास गोगावले साहेब असतील यांच्या माध्यमातून होत असलेलं आहे किंवा होत आहे, त्यामुळे निश्चितपणे आम्हाला आत्मविश्वास आहे. किती नाही, मी तर म्हणतो 21च्या 21 उमेदवार हे या ठिकाणी विजयी होतील, हा निश्चितपणे आत्मविश्वास आम्हाला या ठिकाणी आहे.
म्हणजे नगराध्यक्ष देखील तुमचाच होणार.
नगराध्यक्षाच्या सहित 20 नगरसेवक आणि 21वे उमेदवार नगराध्यक्षाचे हे देखील प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी होतील, हा विश्वास या ठिकाणी आम्हाला या निमित्ताने व्यक्त करावा वाटतो.
अगदी आता शेवटचा प्रश्न थोडक्यात, की महाडच्या जनतेला आपण नेमकं काय आश्वासित कराल?
महाडच्या जनतेला या ठिकाणी आश्वासित करत असताना मी निश्चितपणे एकच सांगेन की आत्तापर्यंत जी काही मंत्री महोदयांच्या माध्यमातून 350 कोटी रुपयाचा निधी आणून कामं चालू केलेली आहेत, ज्या वेळेला नगरपालिका आपण मंत्री महोदयांच्या विकास गोगावलेंच्या आधिपत्याखाली काम करणाऱ्या नगरसेवकांच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला नगरपालिका येईल, या साहेबांच्या आधिपत्याखाली ज्यावेळेला नगरपालिका येईल त्यावेळेला निश्चितपणे या 350च्या दुप्पट तिप्पट असा विकास या महाड शहरामध्ये निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही, हा देखील आत्मविश्वास या ठिकाणी मला या निमित्ताने व्यक्त करावा वाटतो.
तर महाड शहरातील प्रभाग क्रमांक 7 उमेदवार हे सिद्धेश पाटेकर आपल्या बरोबर होते आणि यांनी सडेतोड असे प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आजपर्यंत केलेली कामं व भविष्यामध्ये नगर परिषद हातामध्ये आल्यानंतर असणारी जी काही समस्या असतील, जी काही कामं बाकी असतील ती सर्वच्या सर्व आम्ही पूर्ण करू असं जनतेला देखील आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.